जनावराची सोय व्यापाऱ्याची सोय कायम स्वरूपी कंपाऊंड वॉल अंतर्गत रस्ते चांगल्या पद्धतीचे रोड नाल्या पाण्याची व्यवस्था आज धाराशिव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजार समितीतील विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आज आम्ही बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाला टाळे ठोकून हे आंदोलन या ठिकाणी केलं आहे हे आंदोलन करण्याचं मुख्य हेतू म्हणजे या धाराशिव कशी उत्पन्न बाजार समितीची स्थापना ही एकोणीसशे एकोणसाठची आणि एकोणसाठपासून ते आज दोन हजार चोवीसपर्यंत या बाजार समितीमध्ये उभे आडवी रेख कामाच्या बाबतीत ओढलेली नाही डॉक्टर पद्मसिंह पाटलापासून ते त्यांचे चिरंजीव राणा जगजितसिंह पाटील यांच्यापर्यंत आज दा आज देखील बाजार समिती त्यांच्या ताब्यात आहे ज्या पद्धतीनं या बाजार समितीचं कामकाज चालू आहे तुम्ही प्रत्यक्ष आज या ठिकाणी आहेत तुम्ही स्वतः फिरून बघू शकता या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कंपाऊंड वॉल बाजार समितीला नाही इन आऊट गेट नाही या ठिकाणी संरक्षण मिळत नाही व्यापाऱ्यांना या ठिकाणी वॉचबन नाही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही शेतकऱ्यांसाठी सभागृह नाही या ठिकाणी येणाऱ्या व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी स्वच्छतागृह नाही राहायला त्यांचा न निवारा नाही शेतकरी सभागृह जे असतं ते दुसरी गोष्ट अंतर्गत रस्ता नाली कुठल्याही प्रकारचं कधीच काम झालेलं नाही जनावराचा बाजार बघा एक शेडचा एक पत्रा त्या ठिकाणी शिल्लक नाही किंवा जनावर बांधायला एक खुटं जागेवर नाही आणि हा बाजार जवळपास चार ठिकाणी विखुरून गेला जवळपास पाटोद्याला मुरुडला आणि मला वाटतं बार्शी या ठिकाणी हा बाजार गेला तीच अवस्था भुसाळमालाशी झाली तालुक्यात एकशे वीस गाव आहेत चार गावच्या शिवराचा माल देखील बाजार समितीत येत नाही व्यापार कसा चालणार आणि इथं व्यापारी नवीन व्यापारी तर आलाच नाही मला या ठिकाणी स्वर्गीय विलासराव साहेबांचं सांगावं असं वाटतं लातूर जिल्हा आपल्या नंतर स्वतंत्र झाला साहेबांनी पहिलं लक्ष बाजार समितीला दिला आणि बाजार समिती, समिती राज्यात एक नंबर आली पण धाराशिव बाजार समितीचे दिवस काय बदलले नाहीत हे सगळं कुणाचं ज्योतक आहे मला या ठिकाणी एवढंच आहे की आपण राणादादाला मला सांगायचंय हजारो कोटीचे निधी आले म्हणून तुम्ही सांगता प्रत्यक्ष शहराच्या हाकेच्या अंतरावर असले बाजार समितीला एक रुपयाचा निधी आलेला नाही या ठिकाणी व्यापार वाढण्यासाठी एकही पाऊल तुम्ही उचललं नाही आजपर्यंत ज्या ज्यावेळी मी बाजार समितीमध्ये ते विषय मांडला निवेदनं दिली हो आम्ही करतो आहोत प्रयत्न करतो हो आहोत एवढाच शब्द मिळाला पण प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली नाही सातशे आठशे या ठिकाणी हमालाच्या नोंद आहेत प्रत्यक्ष पन्नास हमालाला या ठिकाणी काम मिळत नाही हा विकास आहे का व्यापारी या ठिकाणी नवीन कुणी आला नाही जुना व्यापार बंद पडला कारण की मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळत नाहीत आज तुम्ही पावसाळ्यात या भाजीपाला व्यापाराची इतकी वाईट अवस्था आहे गुडघाभर चिखलातून त्या ठिकाणी जावं लागतं महिला भगिनी येतात कुठं जायचं स्वच्छालयाला अनेक ज्वलंत विषय आहेत पण हे लोक कानाडोळा करतात या मागणीसाठी आम्ही आज हे आंदोलन छेडलं होतं दुसरा विषय आहे या ठिकाणी गोडाऊन एकोणीसशे सत्याऐंशीचे अॅग्रीमेंट असलेले गोडाऊन आहेत जे की पाच रुपयाच्या बॉन्डवर आहेत बऱ्याचशा गोडाऊनच्या मुदत संपल्या खरेदी विक्री संघाच्या गोडाऊनची मुदत संपली पण या लोकांनी त्याच्यावरची कुठल्या प्रकारची अंमलबजावणी केली आणि नाममात्र मात्र भाडं जे एकोणीसशे सत्याऐंशीला भाडं होतं तेच आजही चालू आहे तीनशे पाचशे रुपये भाडं घेतलं जातं वार्षिक जगात हे भाडं कुठं आहे का राज्यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा खराच विकास साधायचा असेल तर जे सत्ताधारी आहेत त्यांनी यामध्ये जातीनं लक्ष घालावं आणि निधी देऊन परत बाजाराचं पुनर्जीवन करावं आणि याच्यामुळे खऱ्या अर्थानं जो व्यापारी आहे जो मोलमजुरी करून खाणारा माणूस आहे आणि या तालुक्यातला शेतकरी आहे तो कुठेतरी सदन होताना दिसेल मला अजून एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगावी लागते भाजीपाल्याचे मार्केट आपलं एक नंबरच आहे पण त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा नाही भुसार माल बारशे आणि लातूरपेक्षा पन्नास शंभर दर जास्त आहे पण इथं आणला जात नाही जागृतीच नाही अंमलबजावणीच नाही आणि सुविधा नाही भौतिक त्याच्यामुळे संपूर्ण सिस्टीम कलॅब झालेली आहे आणि बाजार समिती म्हणजे तालुक्याचा आणि शहराचा आत्मा आहे शेतकऱ्यांचा आत्मा आहे ती सुधारली पाहिजे बाजारपेठ सुधारली तर सगळी सिस्टीम सुधारते एवढंच मला या ठिकाणी सांगायचं वाटतं